नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, वंदे मातरम या गीताला यंदा 150 वर्ष झाली. त्यानिमित्ताने देशभरात वंदे मातरम संदर्भात अनेक कार्यक्रम हाती घेण्यात आले. त्याला विरोधही झाला. अनेक मुस्लिम नेत्यांनी, संघटनांनी वंदे मातरम आम्ही म्हणणार नाही अशी अपेक्षित भूमिका घेतली. आता वंदे मातरम, Jai Hind, thank you असे शब्द भाषणानंतर उच्चारण्याला बंदी घालण्यात आल्याची अधिसूचना राज्यसभेत काढण्यात आल्यानंतर त्यावर राजकारण सुरू झाले. उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आम्हाला वंदे मातरम बोलण्यापासून कोण रोखणार अशी भूमिका घेतली आहे. आमचे खासदार संसदेत वंदे मातरम बोलणारच अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. खरं तर 2012मध्ये UPAचं सरकार असताना राज्यसभेत वंदे मातरम, Jai Hind वगैरे शब्द भाषणानंतर उच्चारायचे नाहीत असा नियम करण्यात आला. तीच अधिसूचना अजून कायम असावी. यंदा वंदे मातरम या गीताला 150 वर्ष झाल्याच्या निमित्ताने याचं राजकारण करण्याची संधी निर्माण झाली आहे एवढंच. या अधिसूचनेची बातमी चर्चेत आल्यानंतर सगळ्यांनी वंदे मातरम आम्ही म्हणणारच, कोण आम्हाला रोखतो अशी भूमिका घेतलेली आहे. 1 डिसेंबरपासून संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू होते. यावेळी हा विषय नक्कीच चर्चेत येणार, पण त्यात congressचीच गोची होण्याची शक्यता आहे. कारण या शब्दांना बंदी ही UPAच्या काळातच घालण्यात आली. तत्कालीन उपराष्ट्रपती हमीद अन्सारी हे राज्यसभेचे तेव्हा सभापती होते, पण तेव्हा कुणीही त्याला विरोध केला नाही. आता मात्र अगदी congressही वंदे मातरम, Jai Hind या शब्दांना कसा काय विरोध केला जातो असा प्रश्न विचारते. तर ममता बॅनर्जी कोण वंदे मातरम बोलण्यापासून आम्हाला थांबवते ते पाहतो असे म्हणत इशारा देत आहेत. त्याच ममता बॅनर्जीही तेव्हा 2012मध्ये UPAच्या सरकारमध्ये होत्या. त्यामुळे आता संसदेत हिवाळी अधिवेशनात जेव्हा विषय चर्चेत येईल तेव्हा वंदे मातरम, Jai Hind हे शब्द बंदी घातलेल्या शब्दातून वगळावे अशीच मागणी पुढे येईल. नेमकं हेच भाजपाला हवं असणार. तेव्हा भाजपा NDA हेच दाखवून देतील की पहा, UPAच्या काळातच या शब्दांवर बंदी होती, ती बंदी हटवण्याचा निर्णय ते अर्थातच घेतील. आता यावर मुस्लिम नेत्यांची भूमिका काय असेल हे पाहणं औत्सुक्याचं असेल, कारण त्यांचा वंदे मातरमला विरोध आहेच. अबू आझमी, वारिस पठाण, असदुद्दीन ओवेसी यांच्याकडून वंदे मातरमला विरोध होत असतोच. त्यामुळे पाहुण्याच्या वाहनेने विंचू कसा मारला जातो हे यातून दाखवले जाईल. आधी वंदे मातरम, Jai Hind या शब्दांवर बंदी आहे याची चर्चा घडवायची आणि नंतर या शब्दाला मान्यताही मिळवायची. काही महिन्यांपूर्वी congress नेते rahulgandhi यांनी भारतीय अर्थव्यवस्था मृतवत असल्याच्या donaldtrump यांच्या विधानावर प्रचंड आनंद व्यक्त केला होता.
भारतीय अर्थव्यवस्था मृत झाली आहे, मोदींनी या अर्थव्यवस्थेला मारले आहे असे rahulgandhi म्हणाले होते. अर्थात त्यात नवं काही नाही. भारताविरोधात जर कुणी बोलत असेल तर त्याला सहमती दर्शवणं, त्याचं समर्थन करणं, त्यातच आनंद मानणं हे rahulgandhi यांचं गेल्या काही वर्षातील वैशिष्ट्य बनले. ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लादल्यानंतर आणि भारतीय अर्थव्यवस्थेला धक्का देण्याचा प्रयत्न केल्यानंतरही भारतीय अर्थव्यवस्था योग्य ट्रॅकवर वाटचाल करत आहे हे दिसते आहे. rahulgandhi यांचं विधान होतं ऑगस्ट महिन्यातलं, पण एप्रिल ते जून या महिन्यात म्हणजे या तिमाहीत भारताने 7.8% इतका GDP नोंदवला होता. आता तो जुलै ते सप्टेंबर या काळात 8.2 इतका झालेला आहे. आता याला कारणीभूत कोण आहे तर मोदी यांची अर्थनीती. जर अर्थव्यवस्था डळमळीत झाली तर मोदी हेच जबाबदार असतील असं म्हटलं जात असेल तर तीच अर्थव्यवस्था योग्य मार्गाने वाटचाल करत असल्यास त्याचं श्रेय मोदींना द्यावं लागेल. अर्थात ते rahulgandhi देणार नाहीत. GSTमध्ये झालेली घट, पायाभूत सुविधांचं जाळं, ग्रामीण अर्थव्यवस्थेने घेतलेली झेप या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेला मिळालेली ही झळाळी असंच म्हणता येईल. नवरात्रीपासून GSTत घट झाल्यानंतर किती दणदणीत खरेदी लोकांनी केली होती हे आपण पाहिलेले आहेच. त्याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेला बळ मिळण्यास झाला होता. हे असे विविध उपाय योजत मोदी सरकारने अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालावा यासाठी प्रयत्न केलेला आहे. मग अशा अर्थव्यवस्थेला मृतवत कसे काय म्हणता येईल? खरं तर देशाच्या अर्थव्यवस्थेचा विचार करण्यापेक्षा rahulgandhi ंनी ठिकठिकाणी मृतवत होत असलेल्या congress चा विचार आधी करायला हवा. बिहारमध्ये जी congress ची धुळदाण झाली त्यासाठी वोट चोरीची ढाल त्यांनी पुढे केलेली आहे, पण त्यातून congress चा बचाव होण्याची अजिबात शक्यता नाही. बिहारमध्ये निवडणुकात congress ची चर्चा कधीच नव्हती. चर्चा होती ती tejashwiyadav आणि NDA यांची. अवघ्या 6 जागा congress ला मिळाल्या. दिल्लीतही congress ची चर्चा कधीच नव्हती. आम आदमी पार्टी आणि भाजपा अशीच लढत होती. महाराष्ट्रातही वोट चोरीचे आरोप झाले तरी नेतृत्व करण्याची क्षमता असलेला नेता congress कडे नाही हे स्पष्ट झालेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये येत्या काळात निवडणूक आहेत, पण तिथे congress हा तृणमूल congress ला टक्कर देणारा पक्ष आहे असं कुठेच चित्र दिसत नाही. कर्नाटकात congress आहे, पण त्यातही मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्यातला संघर्ष दिसतोय. तो तात्पुरता शमलेला दिसत असला तरी तो पुन्हा उफाळून येणारच नाही याची कुणी खात्री देऊ शकत नाही. तेव्हा भारताची अर्थव्यवस्था ही मृतवत नाही तर ती जिवंत आहे. मात्र या अर्थव्यवस्थेला मृतवत मानणारे rahulgandhi यांच्या congress ची स्थिती दिवसेंदिवस मृतवत होत चाललेली आहे, त्याचा विचार त्यांनी आधी केला पाहिजे. महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती पहिलीपासून नको यावरून काही महिन्यांपूर्वी प्रचंड संघर्ष झाला. महाराष्ट्रात हिंदी लादता येणार नाही, इथे मराठीच चालणार वगैरे युक्तिवाद केले गेले. आता या संदर्भात नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समिती राज्य सरकारने स्थापन केली. ही समिती विविध प्रकारचं सर्वेक्षण करून पहिलीपासून हिंदी हा विषय असावा का याची चाचपणी करते. नरेंद्र जाधव यांनी म्हटलंय की 95% लोकांना महाराष्ट्रातल्या असं वाटतंय की पहिलीपासून हिंदी नको, पण पाचवीपासून हिंदी करता येईल. त्रिभाषा सूत्राला लोकांचा विरोध नाही, पण हिंदी भाषा पाचवीपासून असावी असं बहुसंख्याकांचं मत आहे, असं जाधव म्हणतात. जर पाचवीपासून हिंदी हा विषय सगळ्यांना ठेवण्यात आला तर मग कुणाचा त्याला विरोध असणार आहे? तसंही पाचवीपासून हिंदी हा वैकल्पिक विषय आहेच, पण पाचवीपासून त्रिभाषा सूत्र लागू केलं तर कोण विरोध करणार? कारण विरोध करणाऱ्यांचा मुख्य मुद्दा होता तो पहिलीपासून हिंदी नको. या निमित्ताने मराठीच्या नावावर राजकारण करण्याची संधी साधली गेली होती. पण आता समितीला पाचवीपासून हिंदी शिकवण्यास हरकत नाही असं आढळलं आहे. त्यातही विशेष म्हणजे पुण्यात, जिला विद्येचे माहेरघर म्हणतात, तिथे नागरिक हे हिंदी विद्या शिकण्यास अधिक उत्सुक असल्याचं नरेंद्र जाधव म्हणतात. त्यांच्या मते पुण्यातील लोकांनी पहिलीपासून 12वीपर्यंत हिंदी हवी अशी मागणी केली. बहुसंख्य लोकांना पहिलीपासून हिंदी हवी असं वाटतंय. आता जनमताचा आदर करत ही समिती काय शिफारस करते पाहावं लागेल. राजकारण करणारे आपापल्या पद्धतीने हिंदी भाषेचा वापर करत असतातच किंवा हिंदी भाषिक मतदारांचीही त्यांना गरज असते. मात्र भाषिक वाद झाल्यावर हिंदीचे आपण कट्टर विरोधक असल्याचे ते दाखवतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.